झाली सकाळ आणि यांचं तोंड पण सगळ्यांचं सुरू झालं. न चहा वगैरे झाला आमचा, आंघोळ वगैरे करून सगळ्यांनी.
तो आंबा दाखव.
आंबा अरे तो दाखव रे तुझ्याकडे जवळचा,
अरे टाकू नका, थांब, नंतर
गटलं का फेकू?
असं टाकू नको ते दा तो दाखव आंबा.
टाकू. तिकडे टाका लागेल इकडे
बघा हे दादांच्या आंब्याचं झाड आहे इथं घरामागे, तिथले आहेत बरं का. तोडून कसं पिकवलं मग?
गुंडाळून ठेवले ते असे गोणी.
कशा?
हा सगळे
कच्चा आहे तो.
हे बघा वहिनी आज दिसल्या व्हिडिओत. वहिनी असं जास्त त्या किचनमध्येच असतात ना, त्यामुळे व्हिडिओत नाहीच येत.
एक डिश देऊ, डिश देऊ ना, डिश मध्ये घे.
बघितलं ना? ह्यो बघा आंबा किती मोठा आहे. याचं नाव काय आहे?
हापूस आहे हा,
बारक्यात जात
हा हापूस आणि हा
दशेरे आहे का काय माहिती.
तुम्हाला नाही माहिती
मी केरलावरून घेतलेला आहे तो.
तो रोप.
हा रो
अरे बापरे,
हापूस आहे.
त्याच्या आर्यनच्या हातात पण तोच होता ना, तसाच आहे.
हा गीता का नको.
या तुम्ही पण खायला, आमचं चालू आहे. आर्यन तो त्रिशानं तिथं टाकलाय तो उचल.
आम्ही कापून देतो.
आओ कत
सगळेच खुश आहेत.
मग गाडीत जायचं खेचून
तुमची वहिनी
कत कत
पकड ग.
मन पकडन तो तू एक जगेला राहतो
नाही असाच पकड की तिकडून बोल, हाय हॅलो कर, आंबे खायला या म्हणा. दोन शब्द बोल की त्यांनी म्हणतात वहिनीला दाखव म्हणून.
मग करू नये
तोंड तरी दाखव असं तुझ्याकडं कर स्वतः, बोल की.
बोलू नये. मग पकड खाय निकळू का.
बरं असा पकड पकड, खाऊ पण देत नाही का? पकड की मला खाऊ दे. तोंड सुजल्यागतच दिसतोय का माझा? का इथं आल्यापासून अजून जाडा झालाय काय माहित.
इथं काय तुम्ही खातात का तुम्ही, त्यामुळे पाठवूया.
ते कसं की दादा सतत हे खा ते खा चालूच असतंय त्यांचं.
इथं पकड तुझा आभार असतो.
अजून का आपण आणला काय की
पाडलं ते नाही, इथं बसू नको, थांब तिथं पहिले पाडलं.
हे काय यांनी टाकल्यात खाली वापाडे छोड की वाटत नाही तिथं.
पकड
त्रिशा झोपेतनं उठले तरी पण मोबाईल सरळ पकडणार, तू कशी दिसते त्यात.
जामुन.
जामुन नाही रे, झोपेतनं उठले तरी काका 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 करतच उठले. आता आम्हाला जायचंय ना परत. मग त्यांनी म्हणतात एखाद दिवस वाढवा, म्हणलं नाही, कसं बाबांची पण तिकडे जेवणाची सोय नसते ना, कोण
पकड.
दे रे, कापून देतो.
बघत नाही ना तिथं.
हे दे, हा घे.
देव कापू का का खातो पिळून?
ते उचल तिथला तिथला.
पण ये घणे खारे पछ घणो गडबड है.
तो तिथं पण टाकलंय त्याने.
हो दे, काही नाही.
काय नाही हो खाय बाबतीत, पण गाडीत त्या दिवशीच लक्षात नाही का?
आपले स्वतःचे हे कधी पण थांबू शकतो. बस थोडीच आहे. तेव्हा असं कापायचं
वहिनी तुम्ही पण खावा.
काय खाल्ला?
थांब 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 थांब.
तुला घे, तुला घे, घे तुला घे. काय
ये ये तो
खरो छे ये ये ठाकरे उलटी किते.
हे असं कापायचं कधी पण.
त्यात कोई नाही का?
आहे पण बारीक आहे. इथे टाकू नको, इथे ठेव, याच्यावर ठेव, याच्यावर ठेव कपड्यावर.
अरे तू प्लेट मिल्क नाही, एप्रन मिल्क ना आटाई नाही. वहिनी कसं आहे, त्या कामातच असतात ना, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ दिसत नव्हतं. आता दिसल्या अचानकच व्हिडिओ चालू असताना आल्या त्यामुळं. मग लागेल बरं काय दादा हाताला. बघा सगळ्या फळांचा आम्ही आनंद घेतला. करवंदा खाल्ली, जांभळं खाल्ली, आंबे खाल्ले, अजून प फणस पण खाल्ला.
तू पाडशील. खा, थांब देतो.
कोण
हं.
कोणी पण कटली आवडत त्यात जाते.
त्रिशा कधी कधी कोणाला त्रिशा एवढ्या जवळ कोणाचं जात नाही.
जा.
मन चाय.
घे खा.
नाही
खो.
हे मला नको नकोच करते, लाजती का काय काय माहित.
खाऊन घ्यायचं.
लाज कोणी पच गडबड हे जावास.
<laughs> त्या गाडीत त्या दिवशी यांची गडबड झाली ना त्यामुळं.
आम्हाला गडबड. आता तिथं टाकू.
हं.
खरंच.
कोयला हो कोय लावू का म्हणतो तो, म्हणजे तिथं नवीन झाड तयार होईल.
टेस्ट मस्त आहे ना? हं.
हे घणो.
हा लई गोड आहे, हा खूप भारी लागतो.
हे मोठं.
सातशे रुपयाचं बूट होतं ते रोप तेव्हा घेतलेलं.
हम्म.
गेल्या वर्षी बस जाम आलेले
घ्या वहिनी अजून.
दीडशे.
हा खूप छान लागतो मोठा.
काय हो कोच.
<laughs>
खा, परत खायला नाही भेटणार.
बरोबर.
एक बाबांना घेऊन जा. हं? असं उबदार असेल ना याच्यात गुंडाळायचं दोन तीन चादरी
मग पिकतात ते
आठ आठ दहा दिवस ठेवायचे एकत्र. परत काढायचे नाही आठ दिवसाचा हात टाकायचं नाही ना तर ऊब जाते त्याची.
कोणते पण आंबे का
कोणते पण कच्चे, पण ते झाडावर पिकलेले पाहिजे एक दुसरा.
पाडा आलेला.
हां.
हे हे आहेत न्यायला होईल तुला. अजून काढतो सात आठ. पिकले तर पिकले, नाही तर नाही पिकले फेकून द्या.
बाबांसाठी न्या म्हणतात त्यांनी. सगळ्यांचाच विचार करतात. आमचा कुटुंब एक आहे, फक्त आम्ही दोन ठिकाणी राहतोय असं झालंय आता.
हा हापूस हा पण चांगला असेल चवीला.
गाडीचा आली त्याची.
ही खात नाही मग जास्त.
हम्म.
दे मम्मी.
गोल पाना निकळायच भात जो याटे बस रे अरे म्हणा.
अशी का करते? बस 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 खा की.
क्लास आंबा होत महिने
<laughs> आर्यन म्हणतोय काय आहे?
बाबा आला बघ खारीवाला
अरे
खारी बटाट.
आर्यन म्हणतो तिच्या मम्मीला, खा असला आंबा तुला तिथं नाही भेटणार.
हे घरचे आहेत ना, विकत तर कधी पण तुम्ही घ्या आणि खा.
विकत तरी कुठं आणून देत आहे दादा, ते आणूनच देत नाही.
काय काय
खायचंच माहित नाही.
अं, कधी आणून देतात?
आता याच वर्षी कितीदा खाल्ले आर्यन?
तुम्ही ये आंबा खा.
आणत नाही आंबे मी.
हा.
आळे रस करा, आळे रस करा कुठलं
मग ती कशी म्हणते बघ. मग त्यात आळ्या असत्यातच. ते गाडीमध्ये आता आणत्यात शंभरला दोन किलो, अशा मोठमोठे ते पिकअपमध्ये फिरत्यात गावात घेऊन.
कशात आहे कशात आहे? हा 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 घरी कल्याण मा
मग ते शंभरला दोन किलो फिरत्यात.
नाही ते खराब असतं.
मग हां, मग त्यामुळं मी नाही घेत, तर ती म्हणते ती.
पिकलेले का सडलेले असतील ते, ते नाही बरोबर. मग कच्चे घ्यायचे ना, पिकत टाकायचे ना. तुला सांगतो ना, हे बघ असं जाड कपडा असेल ना असा, किंवा चादरी गोदड्या ह्या असं गुंडाळून ठेवायचं.
ते आज समजलंय आम्हाला, आम्हाला नाही माहीत तशी सिस्टम आहे ते.
आता मी ठेवले ते ना याच्यात पलंगामध्ये ठेवले ते असे काढून. याला विचार, आता काढले ना आपण.
मग सरळ कशी बोलून गेली कुठं घेऊन देताय म्हणून.
धर.
लईच नाही तू आळी रस करा.
मग तसलं आळ्यावाला चारायचं काय पोरांना? कमी का खायचं होईना पण चांगलं खायचं, बरोबर की नाही दादा?
बस कर ना.
हम्म.
अगं खाऊ तरी दे त्यांना.
ये माय.
हातात न ओढून गेलीस का काय त्यांच्या?
हम्म.
हम्म, खा ते.
लय भारी लागतोय.
जा हे पलंगावर हात जा धुवून घे.
या आंबे खायला.
हे खा ना हे. ए रोहन, हे संपून टाक.
ते तुम्हाला संपवायचंय आता.
गोड आहे ना जास्त. हा पप्पा खातो.
आता व्हिडिओ बंद करतो.